जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ऑल किंग्स रॉक्स मित्रमंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ, तेजस्वी महिला मंडळ, श्री गणेश clinic pathology lab, Shri Sai blood bank, motherhood hospital आणि ब्लड स्टोरेज सेंटर खारघर यांच्या संयुक्त विद्यमाने खारघर येथे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिला दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महिला मंडळाच्या अध्यक्षा तेजस्वी घरत आणि समाजसेवक जगदीश घरत यांच्या विशेष पुढाकारातून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी रक्तदानाची जबाबदारी पार पाडत अनेक नागरिकांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला.
माझं इकडे इकडे राहणाऱ्या सर्व नागरिकांना आवाहन आहे, महिला असो किंवा पुरुष असो किंवा मुलं असो, त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात ब्लड डोनेट केले पाहिजे. आणि आज आपल्या जवळच जर ब्लड डोनेशन कॅम्प लागला तर अवश्य त्यांनी याचा लाभ उठवावा. संध्याकाळी आता सकाळी आठ वाजल्यापासून रात संध्याकाळी चार वाजेपर्यंत कॅम्प चालूच राहणार आहे. तर माझं सर्वांना आवाहन आहे की जेवढं प्रमाणात ब्लड डोनेशन करू शकतो आपण, तेवढं सगळ्या नागरिक नागरिकांनी. आपल्या या शिबिरामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आहे आणि हेल्थ वुमन्ससाठी हेल्थ चेकअप कॅम्प आहे, ज्याच्यामध्ये थायरॉइड आहे, शुगर आहे, बीपी आहे किंवा अजून काही महिलांचे जे प्रॉब्लेम्स असतात हेल्थ रिलेटेड, त्याच्यासाठी चेकअप ठेवलेले आहे. आणि आतापर्यंत मला वाटतं एक वीस एक जणांनी ब्लड डोनेट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश आहे. आज महिला दिनाच्या दिवशी महिलांनी ब्लड डोनेट करणं हे खूप महत्वाचं आहे. सर्व समाजासाठी हा चांगला एक अ, निरोप आहे, म्हणजे एक संदेश आहे की सगळ्यांनी आपण ब्लड डोनेट करणं किती गरजेचं आहे.
सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना, भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. अ, आमचं ही संकल्पना डॉक्टर महेश डॉक्टर मालुसरे आणि डॉक्टर बसुजर यांनी मांडली. सर्वप्रथम आम्हा- आम्हाला माझ्या मिसेस सौभाग्यवती तेजस्वी गणेश घरत, खारघर शहरच्या त्या अध्यक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे, तर त्यांच्याकडे मांडली. त्यांनी ताबडतोब ती संकल्पना उचलून दिली तरी आणि त्याच्यावरती ताबडतोब कामकाजही चालू केलं. तर सर्वप्रथम त्यांनी सांगितलं की समाजाला उपयोगी घटक, ज्या दर दैनंदिन आपल्या गरजा असतात, ज्या आपल्या सध्या मूलभूत गरजा आहेत, हॉस्पिटलायझेशन, वैद्यकीय सेवा सध्या आपली मूलभूत गरज झालेली आहे, तर ती समाजासाठी उपलब्ध करून दिली, स्त्रियांसाठी उपलब्ध करून दिली आणि ते अल्प दरात किंवा मोफत उपलब्ध करून दिली तर अतिशय सर्वात ही चांगली गोष्ट घडेल समाजासाठी. तर त्या पद्धतीनं, त्या अनुषंगानं आम्ही हे कार्य चालू केलं. त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी आहे, रक्तदान शिबिर आहे, तिथं वेट लॉस प्रोग्राम्स आहेत आणि महिला ज्या दि- दैनंदिन दिवस दिवसभर काम करतात, ऑफिसमध्ये असू दे, कोण डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी प्राध्यापक आहे, तर काही आपल्या शॉपमधून अ, काम करतात, काही हॉटेलमधून काम करतात, काही ब्युटी पार्लरमध्ये, म्हणजे ज्या ज्या अ, अधिक अधिक क्षेत्रामधून जे काम करतात त्यांचं उल्लेखनीय कामगिरी आहे समाजासाठी, त्यांचं सत्काराचंही आयोजन आम्ही ते आज केलं. तर तेजस्वी घरत त्यांच्या माध्यमातून त्यांचं नारीचा सत्कार व्हावं, समाजामध्ये त्यांचं बाळ उंचावी, अभिमान अ, अभि त्यांची त्यांची काम करण्याची प्रवृत्तीला अभिमानास्पद गोष्ट व्हावी, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांचा सत्कार ठेवला तेजस्वी घरत यांच्या माध्यमातून. तर हे करत असताना समाज समाजोपयोगी गोष्ट आम्ही ते करत असताना अतिशय आम्हाला त्याचा आनंद वाटतो की समाजासाठी आम्ही काहीतरी करतो, काहीतरी समाजात आम्ही देणं लागतो. ते देणं काही काही ना थोडं थोडंसं होईना, पण त्या अ, त्या दृष्टीनं आम्ही ते देत आहोत, याचा आम्हाला आनंद वाटतो. समाजाने जास्तीत जास्त याचा सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि अ, रक्तदान जास्तीत जास्त करावं, जेणेकरून आज कॅन्सरसारखे रोगराई वाढलेली आहे, ऑपरेशन्स आहेत काहींचे आणि पेशंटला सर्वात जास्त गरज भासते ती म्हणजे रक्तदानाची आणि ते आमच्या माध्यमातून होतोय, हे आम्हालाही आनंद वाटतो त्याचा. या कार्यक्रमामध्ये हे कार्यक्रम करत असताना आमचे सहयोगी जीवनभाई घरत, डॉक्टर दिनेश क्षीरसागर असतील, अ, जाधव सर असतील आणि आमचे मित्र आणि आमचे एक होप्स म्हणतात त्याला, अ, नारंगीकर साहेब असतील, अ, प- आमचे प्राध्यापक असतील अ, आणि आमचा वॉकिंग रॉक्स मित्र परिवार हा नेहमीच अशा सार्वजनिक कामामध्ये पुढाकार घेतोय. आमचे जे वॉकिंग रॉक्स मित्र परिवार आहे, मंडळ आहे, ज्येष्ठ नागरिक संघ आहे, याच्यामध्ये नव्वद टक्के आमच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत आणि वय वर्ष त्यांचं साठ सत्तर ऐंशी असून सुद्धा त्यांनी समाजासाठी चांगले चांगले उपक्रम राबवले, समाजाचे उपयोगी उपक्रम उपक्रम राबवले, समाजाचा चांगलं व्हावं त्या दृष्टिकोनातून त्यांनी पाऊल टाकलंय आणि त्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प- प्रतिसाद दिलेला आहे. हो, आमच्या माध्यमातून हेल्थ कॅम्प अजून याच्या अगोदर पण आम्ही हेल्थ कॅम्प केले होते. ब्लड डोनेशन कॅम्प म्हणजे रक्तदान शिबिर हे पहिल्यांदाच भरवलं. थोडीशी मनामध्ये संशयता होती की कसं असतं काय असतं, पण आज आम्ही ते पहिल्यांदा बघितलं आणि यात सर्वात चांगली बाब अशी सांगण्याची बाब अशी की महिलांनी सुद्धा याच्यामध्ये रक्तदान केलंय, तर ही अतिशय आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
माझं नाव डॉक्टर मैत्र संख्या आहे. मी बेसिकली श्री गणेश क्लिनिकचा ओनर आहे. सेक्टर ट्वेंटी मध्ये मी आता सध्या माझं क्लिनिक स्टार्ट केलंय फेब्रुवारीमध्येच. सो आता आज इंटरनॅशनल वुमेन्स डे साठी बेसिकली मी सगळ्यांना विशेस देतो. आयडियली आता आजचा दिवस एवढा महत्व आहे फिमेलसाठी, कारण प्रत्येक फिमेल जी आहे ती आयडियली तिचं daily day to day routine काम वगैरे सगळं करून सुद्धाही आपल्या हेल्थवरती एवढे कॉन्शियस नाहीये. सध्या कसं आहे, जे पण आपले फिमेल्स आहेत त्यांच्या रिलेटेड हेल्थ रिलेटेड जे कंप्लेंट्स आहेत, जसं फॉर एक्झाम्पल एनिमिया म्हणजे शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता, हे आयडियली प्रत्येक फिमेलला माहिती नसतं की एवढी हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे शरीरामध्ये कुठले कुठले अं, रोग किंवा कुठले आजार होऊ शकतात ह्याची कल्पना आपल्याला देण्यासाठी बेसिकली फिमेलचे जे हिमोग्लोबिन आहे ते आयडियली अकरा ते बारा असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे फिमेल्सला बाकीचे जे डिझिजेस आहेत, जसे पीसीओडी आहे, पीसीओएस आहे, जे आता आम्ही रुटीन पेशंट्स बघतो, ते आयडियली पंधरा पंधरा ते वीस वर्षापासून किंवा एकवीस बावीस वर्षापासून जे फिमेल्स आहेत त्यांना पीसीओडी आणि पीसीओएस चा त्रास खूप वाढत चाललेला आहे सध्या. तो माझा उद्देश हेच होता की या कॅम्पद्वारे की जेवढे पण फिमेल आमच्याकडे येतात आहे, जे यंग फिमेल्स आहे किंवा ओल्ड एज फिमेल्स आहे, म्हणजे लाईक फॉर्टीज फिफ्टीज मध्ये, त्यांना बेसिकली जागृत करणं की महत्वाचं की हिमोग्लोबिन कमी असणं किंवा तुमचे डाएट अँड तुमच्या day to day daily activities आहे हे तुम्ही सगळं पालन करून तुमच्या हेल्थवरती कसं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे गरजेचं आहे. सो मी डेफिनेटली घरत सर आणि अ, तेजस्वी मॅमचं मी धन्यवाद करतो की मला ही अपॉर्च्युनिटी दिली, कारण या एरियामध्ये सेक्टर ट्वेंटी मध्ये मी आता रिसेंट माझं क्लिनिक स्टार्ट केलंय. सो काही पुढे असं असेल की मला इकडे लोकांबद्दल किंवा फिमेल्स किंवा जे गरजू लोक आहेत त्यांना मदतगार अ, मदत करू शकतोय, तर मी खूप अ, मला बरं वाटणार आहे बेसिकली.
म- जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जो आज जो आहे ते उपक्रम राबवला आहे, एक आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर. तर आपण म्हणतो दान करा, दान करा. तर दान कुठल्या प्रकारे करायचं असतं? पैशाचं असतं, अन्नधान्य असतं, पण सगळ्यात मोठं श्रेष्ठ दान म्हणलं तर दोनच आहे, ते रक्तदान आणि पाणी. आणि जे आज जे केलं आहे आपल्या तेजस्वी घरत मॅडम आणि जगदीश घरत यांनी, जे हा मोठा प्रोग्राम म्हणजे रक्तदानाचं जे आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे, त्यासाठी खरंच ते वाखाणण्यासारखं आहे. समाज चालतो, समाजाला चालवायला किंवा समाजाला पुढे ढकलायला जी व्यक्ती लागते ते काही मो मोजून त्या मोजक्याच व्यक्ती असतात. त्याच्यापैकी हे दोन व्यक्ती आहेत, एक तेजस्वी मॅडम आणि जगदीश घरत. तर माझं एकच म- म्हणणं आहे की समाजामध्ये घटकांना ज्या आता सध्या अ, व- गोष्टी गरजेच्या आहेत त्याच आपण समाजाला द्यायला पाहिजे. एखादी आश्रमशाळा असतील किंवा एखादी वाडी असेल एखादी, किंवा एखादं जे- ज्या ठिकाणी आपली मदत पोचू श- पोचू शकत नसेल तर त्या ठिकाणी आपण आपली मदत गेली पाहिजे, ती कुठल्याही रूपाने असू दे, ते करणं एक महत्त्वाचं आहे. आणि मी इथे आज एक आवर्जून सांगतो की जसं आज इकडे हा ब्लड कॅम्प अरेंज झाला, तसा पुढचा ब्ल ब्लड कॅम्प आहे. मी जगदीश घरत आणि तेजस्वी मॅडम यांना तुम्हाला मी आवर्जून सांगतो, तुमच्या कार्याला माझा सलाम आहेच, पण याच्या पुढचा जो ब्लड कॅम्प असेल माझ्या कंपनीत असेल, जवळजवळ आता माझ्या कंपनीत सातशे ते आठशे वर्कर आहेत, स्टाफ सगळे मिळून, तर मी म्हणतो चला शंभर टक्के नाही पन्नास टक्के झालं तरी एक चारशे पाचशे बाटल्या आज त्या ब्लड मिळाला. कोणाला कुठल्या प्रत्येक आजारावरती आज अ, रक्ताची गरज आहे, तर ती देण्याची मी तुम्हाला शाश्वती देतो. धन्यवाद.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आपल्या रॉक्स वॉकिंग मंडळ, तेजस्विनी महिला मंडळ यांच्यातर्फे घरत साहेब आणि घरत मॅडमनी माझा जो सत्कार केला आहे त्याबद्दल मला त्यांचे आभार मानते आणि उत्तरोत्तर त्यांच्या कार्याची अशीच भरभराट हो ही मी त्यांना शुभेच्छा देते. महिलांनी पुढाकार घेऊन म्हणजे प्रत्येक शिबिरामध्ये भाग घ्यावा, कोणत्याही महिलांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांचा सहभाग असावा असं मला वाटतं. हा, मॅडम तर प्रत्येक गोष्टी सक्रिय असतात. म्हणजे आमच्या हायवेला इवन सिग्नल नव्हता आणि त्यामुळं अपघाताची खूप भीती होती. मॅडमनी म्हणजे पुढाकार घेऊन तिथे सिग्नल बसवला आणि तो व्यवस्थित चालतो की नाही हेही त्यांचं तिकडे पण लक्ष असतं.
महिला दिनाचं औचित्य साधून तेजस्वी घरत मॅडमनी हा जो महिलांचा सत्कार करण्याचं काम हातात घेतलंय ते खूप जास्ती उल्लेखनीय मला ह्यासाठी वाटतं की खूप महिला घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळून बरंच काही करत असतात, पण त्याची दखल घेतली जात नाही कुठेतरी. आणि एक महिलाच महिलाच्या पाठी उभी राहू शकते. एका महिलेच्या मागे अनेक महिला उभ्या राहिल्या ना तर आपल्या महिलांमध्ये एवढी ताकद आहे की त्या समाजात बरंच काही करू शकतात. पण आपला इतिहास सगळा वेगळा सांगतो की महिलांनीच महिलांना मागे खेचलं, पण आता तो उरला नाहीये. आता अशी वेळ आली आहे की एक महिला अनेक महिलांच्या मागे उभी राहते आणि अशा महिला समाजात आहेत की ज्या तुम्हाला काहीतरी तुम्ही जे करताय तुमच्या कर्तृत्वाला एक काहीतरी थोडंसं सन्मान चिन्ह म्हणून आज गौरवताय. त्यासाठी मी तेजस्वी घरत यांचे खरंच खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या ह्या कामाला मी शुभेच्छा देते की त्यांनी अजून असं अनेक कार्यक्रम करावे आणि महिलांसाठी असंच काहीतरी त्यांनी पुढे यावं समाजात, यासाठी करत राहावं. धन्यवाद तेजस्वी.
पहले मुझे डर लगता था कि ब्लड डोनेट करने से एक वीकनेस आएगा, ये वो सब, तो उस स्टीरियोटाइप को तोड़ने के लिए मैंने ब्लड डोनेट किया है। आ, इस साल में एक दो बार तो ब्लड डोनेट करना ही चाहिए, जो एनीमिक नहीं है उन लोगों को, जो हेल्दी है।
आजचा हा जागतिक महिला दिन आपण साजरा करत असताना आपण अ, केवळ आजच्या दिवसापुरता बोलतोय, पण अ, आपण बघत असतो समाजाच्या वेगवेगळ्या घटकांमध्ये आजच्या रोजच्या अ, तुमच्या दिनचर्येमध्ये अ, तुम्हाला महिला दिसतात ज्या प्रयत्न करतात त्यांची एक जागा निर्माण करण्यासाठी. आपण महिला रिक्षा चालक बघतो, आपण महिला कंडक्टर बघतो, त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन काय आहे? आपण त्यांना समानता दिली का खरोखर? आपण स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे. हा तीनशे पासष्ट दिवस साजरा करणारा म्हणजे रोज आपण अ, ज्यांच्या अ, मुळे जगतो, खातो, पितो हे आपण विसरून जातो आणि आपण मात्र अशा आविर्भावात राहतो की आपण एक पुरुष आहोत आणि या महिला म्हणजे आमच्यामुळे आहेत, तर नाही, तुम्ही चुकताय. या महिला शक्ती, स्त्री शक्ती जी आहे त्याच्यामुळे तुम्ही आणि अ, कसं तीनशे पासष्ट दिवस तुमच्या आजूबाजूला आहेत की तुमच्या महिला, तुमची आई आहे घरामध्ये, ती पोरगा गरम चपाती खातो की नाही, गरमागरम त्याला मिळावं, बायको सुद्धा प्रयत्न करत असते. तुमची बहीण असते की भाऊरायाला राखी बांधते, पण तीनशे पासष्ट दिवस तिच्या डोक्यात हेच असतं की माझा भाऊ तीनशे म्हणजे कायम सुरक्षित राहावा.
अशा सगळ्या भावना त्यांच्या असताना आपण त्या महिलांना मान देत नाही. कधीतरी आपण झिडकारून लावतो बायकोला, कधीतरी आपल्या शर्टवर डाग दिसतो किंवा आपल्याला अ, अन्न थोडंसं थंड मिळालं असेल तरी, असं मी ऐकलेलं आहे. माझ्याकरता असं वातावरण नाही आहे, पण असं मी पाहिलेलं आहे. आपण सिनेमांमध्ये जे पाहतो हे अ, समाजामध्ये घडत असतं म्हणून सिनेमामध्ये दाखवलं जातं. आज आपण बातम्यांमध्ये सुद्धा पाहतो की अ, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एखादी महिला जात असेल तर तिच्या कपड्यांवरून तिला हिणवलं जातं. कपडे तिचे तोकडे नाही आहेत, बुद्धी तुमची तोकडी आहे. हा विचार पहिला लोकांच्या मनामध्ये आला पाहिजे. पण आपण त्या गोष्टीला खरंच आपण आत्मपरीक्षण करत नाही आहोत. एक पुरुष म्हणून मी हे सांगू इच्छितो पूर्ण अं, म्हणजे अं, समाजाला, पुरुषांना विशेष करून, की आपण आपला दृष्टिकोन बदला तरच म्हणजे हा अं, समाज खऱ्या अर्थाने बदलेल. आणि महिला दिन तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही साजरा कराल. तुम्हाला साजरा करायची गरजच नाहीये, कारण तीनशे पासष्ट दिवस तुमच्या इकडे एक महिला सुरक्षित आहे आणि ही भावना त्यांना अं, खरोखर आतून आली पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.